अहो एवढं नियोजन करणं, एवढा खर्च करणं आई करता एवढं सोपं नाही गोष्ट दादा. अहो एक जणाने काय केलं माहिती आहे का, आपल्या बापाचा दावा गुत्ता त्याला गुत्ता. इकडे लक्ष द्या माझ्याकडे सगळे. हा राहू राहू द्या. गुत्ता कळतो ना तुम्हाला? गुत्ता म्हणते का काय म्हणतात? उक्ता म्हणते काय? तुमच्याकडे काय म्हणते? गुत्ता म्हणते ना. कॉन्ट्रॅक्ट पद्धतीनं सगळं तूच करायचं. ब्राह्मण काकांनी फोन लावला, हॅलो. तिकून त्यांनी फोन लावला, हॅलो बोला. ब्राह्मण काका म्हणले दहा हजार रुपये खर्च लागेल. किती? सगळं सामान मी आणतो, किती खर्च लागेल? दहा दहा रुपये नाही हो, दहा हजार. <laughs> किती लागेल? दहा हजार रुपये खर्च लागेल. ठीक आहे म्हणे, दहा हजार रुपये नाही पंधरा हजार रुपये घ्या, पण सगळं तुम्हीच करा. ब्राह्मण काका म्हणले सगळं मी करतो, काय लागतं? सुपारी लागते का काय, खारीक लागते का, खोबरं लागते का, हळद लागतं का, कुंकू लागतं का, काय नारळ लागतं, सगळं साहित्य सगळं सामान मी घेऊन येतो, सगळं मी आणतो. पण ब्राह्मण काका म्हणले टकलं कुणाचं करू? <laughs> तो म्हणला ज्या महाराजाचं प्रवचन ठेवलं दशकिरेचं त्या महाराजाचं कर. कैला आता उद्या कळेल मी काय करू, कैला कळत नाही, हेही कळत नाही. हा, एक जण डॉक्टरकडे गेला, डॉक्टर साहेब डॉक्टर साहेब मला एका माणसाचे दोन माणसं दिसतात. डॉक्टर म्हणे तुम्ही चौघ माझ्याकडे आलेच कशाला? म्हणजे डॉक्टरला जगाचे किती दिसते? हा, एक उंदीर दारूच्या ड्रममध्ये पडलं, तट्ट होऊन बाहेर आलं आणि झोपलेल्या मांजरीच्या तोंडावर लात मारून म्हणालं, बाई वाड्यावर या. <laughs> खरोखर गोड असा कृतज्ञता सोहळा आयोजित केलाय. जन्म देणाऱ्या आईचे उपकार आहेत या वाघ परिवारावरती, त्यामुळे त्यांनी एवढा मोठा भव्य दिव्य कार्यक्रम केला. विठाला विठाला
विठ्ठल विठ्ठल.
हो हो. आई काय असते बघा, वेळ संपली. एक दहा मिनिटं मी तुमचे घेणार आहे. पुढच्या दोन चरणाचा भाव मी तुमच्या समोर मांडणार आहे, दहा मिनिटं मी तुमचे घेणार आहे. याचा आवाज दे दादा, स्ट्रॉंग आवाज कर. यूट्यूबला, मोबाईलवरती सगळे मंडळी माझ्याकडे लक्ष द्या की दहा मिनिटं माझा आवाज व्यवस्थित येतो ना तुमच्यापर्यंत. यूट्यूबला माझं नाव टाकलं तुम्ही बाळासाहेब महाराज शिंदे जालना, तर माझे भरपूर कीर्तन व्हायरल झालेले आहे, लाखो कीर्तन आहेत. इंस्टाला देखील माझे अनेक फॉलोअर्स वाढलेले आहेत. मोज ॲपला देखील माझे व्हिडिओ आहेत, शेअर चॅटला देखील माझे व्हिडिओ आहेत, सोशल मीडियाच्या सगळ्या प्लॅटफॉर्मवर माझे व्हिडिओ आहेत. मी दररोज सांगतो आणि आजही सांगतो, या वाघ परिवाराच्या वतीनं मी या ठिकाणी आलोय. मी नेहमी सांगतोय, आजही सांगतो तुम्हाला, ऐका सज्जन हो. काय झालं? बसा तिथं, बसा मांडी घालून.
या ठिकाणी एवढा जनसमुदाय उपस्थित आहे. सज्जनो ऐका, जीवन जगत असताना जीवनामध्ये व्यसन करून जीवनाचं बरबाद वाटोळं करू नका. यूट्यूबला माझा एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला, दारुड्याची बायको संसार कसा करते. दादा दादा दोन मिनटं शांत राहून द्या, दोनच मिनटं. फाईव्ह मिलियनच्या पुढं माझा तो व्हिडिओ व्हायरल झाला सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवरती. जीवन जगत असताना सज्जव व्यसन करू नका, दारू पिऊ नका. काही लोक म्हणतील महाराज दारू आम्ही आमच्या पैशाचे पितो, तुला काय करायचं, असे महाभाग म्हणतील मला, असं म्हणतील का नाही हो? हा, गुटखा तंबाखू आम्ही आमच्या पैशाचे घेतो, तुला काय करायचं, तुझ्या बापाचे पैसे आहेत का, म्हणतील मला लोक. पण बसलेल्या मंडळीला माझ्या हात जोडून विनंती सज्जन आहो, दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुंग हो जाती है, अपने पल्लों का दाम खर्च कर मुंह में मिट्टी जाती है. म्हणून सज्जन आहो, व्यसन करू नका, दारू पिऊ नका, व्यसनाधीन होऊ नका. अरे दारू प्यायल्याने तीन प्रकारची हानी आहे. पहिली हानी आर्थिक हानी आहे, दुसरी सामाजिक हानी आहे आणि तिसरी कौटुंबिक हानी आहे. आर्थिक हानी, खिशात पैसा राहत नाही. सामाजिक हानी, समाजामध्ये कोण विचारत नाही. आणि कौटुंबिक हानी, घरामध्ये कवडीची किंमत कोण देत नाही. म्हणून शरीराचं म्हातारे होतं दादा व दारू पिऊन, म्हणून व्यसनाधीन होऊ नका. अरे या महाराष्ट्राचा जर सर्वे केला दादा, मी जालन्याचा आहे, जालना जिल्ह्यामध्ये घनसावंगी तालुका रामगाव हा माझं गाव आहे. महाराष्ट्रात नाही तीन राज्यामध्ये मी कीर्तन करत करत फिरतोय. समाजांना माझे हात जोडून विनंती आहे, तुमच्या पाया पडतो, विनंती करतो सज्जन हो ऐका. आपल्या जालना जिल्ह्याचा छत्रपती संभाजीनगरचा सर्वे केला, परभणी, बीड, लातूर, नांदेड आपल्या मराठवाड्याचा सर्वे केला. तरुण तरुण मुलं व्यसनाच्या आहारी गेलेत, दारू पितात, तंबाखू, गोवा मावा, विमल खातात, माणिकचंद खातात. विनंती माझी तुम्हाला, व्यसनाधीन होऊ नका. आज तरुण मुलं परमार्थाकडे आले पाहिजे, आध्यात्मिक क्षेत्राकडे आले पाहिजे. हे जे उभा राहिलेले टाळकरी आहेत ना, लहान लहान लेकरं हे संस्थेतले भाग्यवान आहेत. यांनी काहीतरी पाठीमागच्या जन्मातलं यांच्या आईवडिलांनी पुण्य केलं आणि यांचंही कर्तबगारी चांगली, पुण्यवान आहेत. आज गळ्यामध्ये लहानपणी पवित्र तुळशीची माळ घातली आणि संस्थेमध्ये येऊन शिक्षण घेत आहे. अरे एक मुलगा टाळ घेऊन उभा राहणं म्हणजे साक्षात आळंदीच्या ज्ञानोबरायाची हजेरी आपल्या कीर्तनाला असते, लक्षात ठेवा.
व्यसनाधीन होऊ नका, दारूच्या आहारी जाऊ नका, तंबाखू, गोवा, मावा, गुटखा खाऊ नका. लय दारू पेली लिव्हर फुटेल, गुटखा खाल्ला तोंड फुटेल, पण इथं कीर्तनाला येऊन समोर जर बसला ना आयुष्याचं बंधन तुटेल. दारू पिऊ नका, व्यसनाधीन होऊ नका. अरे महाराष्ट्रातला तरुण आज व्यसनाने आहाराचं संपून गेला आहे. दारू पिली, गाडी चालवला, ॲक्सिडेंट झाला आणि मरून गेला. तरुण तरुण मुलं दारू प्याले, व्यसनाधीन व्हाले, ड्रिंक करून गाड्या चालू नका राजा हो. आणि जन्म देणाऱ्या मायबापाची सेवा करा. बसलेला सगळा समाज ढसढसा रडेल. आज कैलासवासी लक्ष्मीबाई ही आई निघून गेली. शकुंतला आणि शारदा ह्या दोन मुली आहेत आणि संजय भाऊ या ठिकाणी त्यांचा व्यवसाय आहे. आज आईने आयुष्यामध्ये सगळं काही दिलं, पण एवढ्या लवकर आईने जायला पाहिजे नव्हतं. आईचं वय आहे का हो जाण्याचं? इकडे फोटोकडे बघा, रडाल तुम्ही, ढस ढसा रडाल. आईचं वय नाही हो. पण दादा हो, एक दिवस प्रत्येकाला जावं लागणार आहे. आई किती प्रेम करत असते हो. जन्म देणारे आई, जन्म देणारा बाप जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत त्यांची किंमत कळत नाही. एकदा गेल्यानंतर त्यांच्या आठवणी ढसढसा रडवल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा. माहेरामध्ये जोपर्यंत माय जिवंत आहे, महिला मंडळी तुमच्या डोळ्यात पाणी येईल, सगळे रडाल तुम्ही. अनिकेत दादा, जोपर्यंत बाप जिवंत आहे दादा, जोपर्यंत माय जिवंत आहे दादा, तोपर्यंत दिवाळीच्या सणाला जाता येत आनंद नाही. इथं बसलेल्या बऱ्याच माय मावल्यात ते दिवाळीच्या सणाला गेल्या नाहीत, का माहिती का? माहेरात माय जिवंत राहिली नाही, माहेरात बाप जिवंत राहिला नाही. तुम्ही रडाल सगळे, तुमच्या डोळ्यात पाणी येईल. जो आईवर हक्क दाखवतोय तो, जो बापावर हक्क दाखवतोय तो सज्जन हो, तो भावावर भावजावर नाही दाखवता येतो. आई आणि बाप असल्यानंतर चांगलं सूत घेईल, चांगल्या कपड्यात जाईल, चांगली साडी घेईल माय तुम्हाला, भाऊ बी घेईल, पण सुतात फरक राहील हे लक्षात ठेवा. आज ही आई लक्ष्मी आई निघून गेली.
आईच्या आठवणीने त्यांच्या दोन्ही मुलीच्या डोळ्यात पाणी येईल, त्यांच्या संजय भाऊच्या डोळ्यात पाणी येईल, सगळे रडेल, हा समाज रडेल. त्यांचा मोठा परिवार, नातू असेल, नाती असेल, हा सगळा परिवार ढसढसा रडेल. ज्याला हात नाही त्याला विचारो हाताचं दुःख काय, ज्याला पाय नाही त्याला विचारो पायाचं दुःख काय, ज्याला डोळे नाहीत सज्जन हो त्याला विचारो डोळ्याचं दुःख काय. आणि ज्याच्या जीवनात आई निघून गेली आणि ज्याच्या जीवनात ईश्वरा समान बाप निघून गेला त्याला विचारो आई बापाचं दुःख काय. हा म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर. ईश्वराचं वास्तव्य जिच्यामध्ये तिला सज्जन आई म्हणतात. आई किती प्रेम करते हो. कैलासवासी ही लक्ष्मी आई किती प्रेम करते. दोन्ही मुलाला विचारा, ज्या ज्या वेळेस तुम्ही माहेराला यायच्या, जोपर्यंत आहे जिवंत वस्ती, दिवाळीच्या सणाला जर आला तर कधी माईनं कधी पिशवी रिकामी दिली नाही. माईने पिशवीमध्ये लोणचं टाकलं, पापड्या टाकल्या, कुरड्या टाकल्या, डाळ टाकली. ए बाई तुझ्या लेकरा बाळाला कामी येईल. तांदूळ देईल माय, ज्वारी देईल, बाजरी देईल, कांदे बटाटे का द्यायची वस्तू आहे का हो? पण आईची वेडी माया लेकीच्या पिशवीमध्ये टाकील. माहेरातली माय मरून द्या महिला मंडळी, तुमच्या पिशवीत बदल झाल्याशिवाय राहणार नाही. माय फार प्रेम करत असते हो. साता समुद्राच्या पलीकडे गेलेला सूर्य तुम्हाला दिसेल, पण माहेरातली माय मरून गेल्यानंतर पुन्हा त्या माईची जागा पुन्हा भरून निघणार नाही. आज माहेरात गेलं तर माहेरात जन्म देणारी माय दिसत नाही. आईचा तापड स्वभाव होता, बोलून जायची पटकन, पण पोटामध्ये मळ नव्हता होत्या माईचा. हे बाई कव्हा आलीस का माझी माय? दोन्ही मुलीला विचारायचे, अगं ताई, हे ताई येताना ऊन लय पडलं ग, येताना इकडं माहेराला ऊन कमी आलं झाल्यानंतर ये का, तर माझ्या ताईला माझ्या मुलीला ऊन लागू नये ही आईची इच्छा असते. संध्याकाळी सुद्धा जाताना, ए बाई शिराळ झालंय, ऊन कमी झालंय जा. अहो ती तिकडे उन्हात काम करते, दिवसभर राब राब शेतात करते, कष्ट करते, पण माझ्या मुलीला ऊन लागू नये, माझ्या ताईला ऊन लागू नये ही म्हणणारी तुमच्या हक्काची आई असते, लक्षात ठेवा. भाई लय प्रेम करते हो.
खूप प्रेम करते आई, लय प्रेम करते. जन्म झाला तेव्हापासून आईने सांभाळलं. तुम्ही चालायला लागल्या, बापाने जीव लावला, लय जीव लावला हो. तळ हाताच्या फोडाप्रमाणे आईने आणि बापाने सांभाळलं. मी नेहमी सांगतो आणि आजही सांगतो, हाडाचे काढ केले हो त्यांनी, रक्ताचं पाणी केलं, नेत्राचा दिवा केला, हाताचा पाळणा केला आणि तुमचा सांभाळ केला दादा हो त्या माईबापाने. फार प्रेम करत असतात माईबाप. बाप का कमी आहे का हो? आई तर आई, आईच्या संबंधाने मी उभा आहे, पण बाप सुद्धा काही कमी नाही. ऐका, अरे बाप आयुष्यामध्ये तीनदा रडत असतो हे लक्षात ठेवा. एकदा मुलीचं लग्न जमलं त्या दिवशी बाप रडतो, दुसऱ्यांदा बाप रडतो मुलीच्या लग्नाच्या दिवशी, आणि तिसऱ्यांदा बाप रडतो ज्यावेळेस पोटचा मुलगा वेगळं राहायची भाषा करतो त्यावेळेस तो बाप रडतो. पहिल्यांदा मुलीचं लग्न जमलं त्या दिवशी मायबाप रडत असतात. बाप किती रडतो हो? बाप बापाला आईचे डोळे रडताना तुम्हाला दिसतात, पण बापाचं हृदय ढसढसा रडत असतो हे लक्षात ठेवा. एखादी मुलगी ज्यावेळेस पळून जाते ना लव्ह मॅरेज करून, त्यावेळेस तो बाप जिवंत असून मेल्यासारखा असतो हे लक्षात ठेवा. बावीस वर्षापर्यंत त्या बापांनी सांभाळलं आणि बावीस दिवस एखाद्या पोरा पोराच्या प्रेमात ज्यावेळेस मुलगी पडते आणि त्यावेळेस ती मुलगी ज्यावेळेस लव्ह मॅरेज करून निघून जाते त्यावेळेस पहारीने असा घाव घालावा तसा घाव त्या बापाच्या हृदयामध्ये घासला जातो. बापाला पोलीस स्टेशनमध्ये उभा केला जातं आणि ते साहेब लोक एवढं बोलतात पोलीस स्टेशनमधले, तुम्हाला तुमच्या मुलीला सांभाळता आलं नाही का, हा नीट लक्ष देता येत नाही का? तो बाप ढसढसा गुरा ढोरासारखा तो मुलगी ज्यावेळेस पळून जाते त्यावेळेस त्या पोलीस ठाण्याच्या खुर्चीच्या समोरची सगळी जागा ओली होती. ढसढसा तो बाप गुरा ढोरासारखा रडणारा बाप. म्हणून मुलींना माझं सांगणं आहे, मी धर्माचा भाऊ या नात्याने सांगतो, मुलींनो शाळेमध्ये जाता आलं तर जा, नाही तर जाऊ नका. कॉलेजाला जाता आलं जा, नाही तर जाऊ नका. जॉब करता आला शहरामध्ये करा, नाही तर करू नका. पण बसलेल्या बापाची मान गावामध्ये खाली होईल असं कधी पाऊल आयुष्यात टाकू नका.
अरे तळ हाताच्या फोडाप्रमाणे तो बाप सांभाळतो, बाप लय लाड करतो. माऊली मला एक मुलगी आहे बरं का दादा. मुली मुलगी काय असते माहीत आहे का? ज्यांना मुलगी ते भाग्यवान माणसं आहेत, कारण मुलगी दोन कुळाचा उद्धार करते, दोन तालुक्याचा, दोन जिल्ह्याचा उद्धार करते. मुलगी काय कमी नाही दादा, मुलगी फार प्रेम करत असते हो. माहेरचे एकवीस आणि सासरचे एकवीस, एकवीस दुने बेचाळीस कुळाचा उद्धार मुलगी करते, हे लक्षात ठेवा. मुलगी चालायला लागली ना, चालायला लागली ना, आईने किती प्रेम केलं ना बापाने किती प्रेम केलं. चालता चालता मुलीचा, दोन्ही मुलीला ज्यावेळेस लहान होते ना, आठवा लहानपण तुमचं चालायला लागल्या आणि चालता चालता तुम्ही खाली पडायच्या. आईने उचलून घ्यावं, बापाने उचलून घ्यावं, दोन पप्प्या घ्यावा. माझी ताई पडली, एका डोळ्यामध्ये आनंद आणि एका डोळ्यामध्ये अश्रूच्या धारा आहेत त्या मायबापाच्या. बाप ढसढसा रडतो. बाप एका दिवशी तालुक्याला गेला आणि बापाने बूट आणला, बूट. तो बूट पायात घातल्यावर असा वाजवायचा, आवाज यायचा त्या बुटाचा. त्या दिदी दिदीच्या ताईच्या पायात असा बूट घातला त्या बापाने. मुलगी चालायला लागली आणि त्या बुटाचा आवाज यायचा, बापाच्या चेहऱ्यावरती आनंद यायचा, का माझी मुलगी चालायला लागली. चालता चालता फटकन पडायची. आणि आज त्या मुलीचं लग्न जमलं, त्या दिवशी तो बाप गुराढोरासारखा रडतोय. मुलाकाराला मुलची मुलगी पसंत झाली, लग्नाची तारीख काढली, सुपारी फोडल्या गेली. त्या बाप संध्याकाळी ढसढसा गुराढोरासारखा बाप रडतोय. मुलगी जवळ येते, म्हणते पप्पा रोज एक भाकर खात असतो पप्पा, आज अर्धीच भाकर खाल्ली पप्पा. तो बाप काय म्हणतो, अगं ताई मला भूक नाही ग बाई. मुलगा बाप अर्धी भाकर काय खातो माहिती आहे का? मुलीचं लग्न जमलं आहे आणि थोड्या दिवसांना माझी ताई मला सोडून जाणारी आहे, म्हणून बाप उपाशी राहतो. संध्याकाळच्या वेळेस बेडरूममध्ये बाप झोपला, उशी तोंडावर घेतली आणि गुराढोरासारखा ढसढसा तो बाप रडा लागला. दुसऱ्यांदा बाप रडतो मुलीच्या लग्नाच्या दिवशी. इथं बसलेले बरं का दादा, इथं बसलेले जेवढे काही पालक आहेत, बाप आहेत, प्रत्येक जण रडतोय मुलीच्या लग्नाच्या दिवशी. अरे जनकासारखा राजा रडला सीतेच्या लग्नाच्या दिवशी.
कण्वासारखा ऋषी रडला शकुंतलेच्या लग्नाच्या दिवशी. दक्ष प्रजापती राक्षस होता दक्ष, पण स्वतःच्या मुलीकरता सती करता ढसढसा तो बाप रडतोय. रयतेचा राजा शिव छत्रपती रडले सखूबाई करता. अरे बाप आकाशाच्या उंचीचा असून द्या, पहाडाच्या उंचीचा बाप असून द्या, मुलीच्या लग्नाच्या दिवशी तो बाप ढसढसा रडतोय, लक्षात ठेवा. आणि तिसऱ्यांदा बाप रडतो, मुलगा वेगळं राहायची भाषा करतो. त्यावेळेस त्या बापाला वाटतं मी काय पराभव केला. घरात बायकोचं सुनेचं जमत नाही, बाप मध्ये मध्यस्थी करतो, हा चिंगरून जातो तो बाप. हा बापाला वाटतं एकत्र राहो, एकत्र कुटुंब राहो, सुखाने राहो, समाधानाने राहो, ही बापाची इच्छा असते, म्हणून तो बाप रडत असतो. आई ढसढसा रडते, बापही ढसढसा रडतो. विचारा या परिवाराला, विचारा आई बापाचं जीवन काय असतं दादा हो. हा वाघ परिवार आनंदाने जगत होता, सुखाने जगत होता. आणि चांगल्या भर सणाच्या दिवशी माई निघून गेली. माय लक्ष्मी आई निघून गेली. मुलाला अनाथ केलं, दोन्ही मुलीला अनाथ केलं. आनंदाने सुखाने जगणारा हा वाघ परिवार अश्रूच्या धारेमध्ये ढसढसा रडतोय. आईने फार प्रेम केलं हो. आज पाहिलं आईच्या ज्या जागेवर आई झोपायची, ज्या जागेवर आई बागडायची, खेळायची, ज्या ठिकाणी राहायची, तिथं आज सुनं सुनं वाटतंय, करमत नाही दादा. म्हणून जिवंतपणे माईबापाची सेवा करा. आज खऱ्या अर्थाने हे आईने एवढा मोठा कार्यक्रम माझ्या मुलाने आयोजित केला, संजय दादाने, खरोखर ती माय माऊली तुम्हाला आज स्वर्गातून आशीर्वाद देईल हे लक्षात ठेवा. आणि त्या आशीर्वादातून हा वाघ परिवार सुखाने समाधानाने जीवन जगल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा. म्हणून जन्म देणाऱ्या मायबापाच्या जीवनामध्ये सेवा करा, गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळा घाला, आळंदी पंढरपूरची वारी करा आणि गोमातेची सेवा करा. अरे गव्वा से क्या नाता है, तर गव्वा हमारी माता है. संबंध हिंदुस्थानामध्ये पंचेचाळीस पन्नास हजार कत्तलखाने दररोजची गाय गाय कापल्या जात असेल तर रोज किती गायी कापल्या जात असेल, किती त्रास होतो त्या गाईला माहीत आहे का? गरम उकळतं पाणी केलं जातं आणि त्या गाईच्या अंगावर टाकल्या जातं, तिचे कातडे काढल्या जातात, चमडी काढल्या जाते, उकळतं पाणी टाकल्या जातं आणि त्या गाईला त्या मोठ्या मोठ्या मशनीमध्ये घातल्या जातं. वरून पाटा असा दण दिशेने आदळतो आणि दोन भाग त्या गाईचे होतात.
म्हणून सज्जन हो, गोमातेच्या जीवनामध्ये सेवा करा. हा, आपण सगळे शेतकरी माणसं आज शेतामध्ये पाहतोय, गाय सांभाळतोय, आयुष्यभर दूध खाल्लं, दही खाल्लं, तूप खाल्लं आणि म्हातारपणी दोन पैशाकरता कसायला आपण गाय विकतो ना दादा. एक लक्षात ठेवा, गाय एवढा शाप देईल, गाईचा आशीर्वाद फार मोठा असतो आणि गाईचा शाप भयंकर वाईट असतो, हे लक्षात ठेवा. गाईचा आशीर्वाद आकाशाच्या उंचीचा असतो. म्हणून गोमातेच्या जीवनामध्ये सेवा करा, आळंदी पंढरपूरची वारी करा. आणि खरोखर या वाघ परिवाराला खूप खूप मनापासून धन्यवाद देतो. एवढा मोठा आईच्या संबंधाने आईचे उपकार होते, आई तुझे थोर उपकार, या उपकारातून उत्तीर्ण होण्याकरता एवढा मोठा भजनाचा कीर्तनाचा कार्यक्रम यांनी आयोजित केला. सगळ्यांना मनापासून खूप खूप धन्यवाद देतो. गायक वादक मंडळी सगळ्यांच्या पायाला स्पर्श करतो आणि या ठिकाणी वाणीला पूर्ण विराम देतो. ज्या संतांनी हा मार्ग दाखवला त्या संतांचं भजन करा. ज्ञानेश्वर.
माऊली ज्ञान माऊली तुकाराम.